नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. संपादक अमीन खान यांची रिपोर्ट बुलढाणा येथून. ब्रेकिंग न्यूज: खोट्या गुन्ह्यांच्या त्रासाने त्रस्त फिरोज खान जलील खान यांचा एसपी कार्यालयासमोर आत्मदहनाचा प्रयत्न.
आज तुम्ही जे आत्महत्याचा प्रयत्न केला, असं काय घटना घडली तुमच्यासोबत की तुम्ही आत्महत्याचा प्रयत्न केला?
माझ्यासोबत अशी घटना घडलेली आहे का दिनांक 19/7/2014 रोजी एक पिंपळगाव राजा येथली महिला कैकशा पैकर यांना माझ्या नावाची खोटी तक्रार दिलेली होती बोराखेडी पोलीस स्टेशनला. त्यानंतर दिनांक 9/9/2014 रोजी धामणगाव बडे पोलीस स्टेशनला पण तक्रार दिली होती. त्या तक्राराप्रमाणे माझ्यावर 354चे दोन गुन्हे दाखल झालेले होते. मग मोताळा कोर्टामध्ये हे सुरू असताना 2018मध्ये मी निर्दोष सुटलेला आहे. तरीही 2022मध्ये पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन, पिंपळगाव राजा येथे राहण्यासाठी आली मुंबईवरून, तर मी पिंपळगाव राजा पोलीस स्टेशन API Chavan साहेब यांना मी तक्रार दिलेलं होतं का मला सर कधीही खोटं फसवू शकते, याची माझी तक्रारची.
बोलो.
मी चव्हाण साहेबाला सांगितलं की सर, माझी तक्रारची चौकशी करा. तर साहेबांना चौकशी करून तपास अधिकारी ठाकूर साहेब होते, आता सध्या ते रिटायर झालेले आहे, घाटपुरीला राहते खामगावमध्ये. त्यांना चौकशी करून मला खरं खरं न्याय दिला आणि ते जे काय डॉक्युमेंट्स होते ते SP साहेबाच्या कार्यालयात पाठवून दिला होता. पण त्यामुळे काहीच नाही झाला, काऊन का खऱ्याचा खरा, खोट्याचा खोटा झालेला होता. मग मुकेशजी गुज्जर आलेले आहे त्यांच्यानंतर पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनला. तर मी 2022पासून मुकेशजी गुज्जरला पण सांगतो का सर, हे माझ्या नावाची खोटी तक्रार देत आहे. त्यामुळे मी ना चार पाच वेळी त्या महिलेची तक्रार केलेली आहे लेखीमध्ये रजिस्टर पोस्टाना का सर, हे मला खोटं फसवू शकतात, हे मला म्हणते का मला तीन मुली आहे, तुझ्यावर फोक्सो दाखल करतो. तरीही मुकेशजी गुज्जरला और किशोर बडवे सेकंड ठाणेदार यांना सगळ्याला माहीत असल्याबद्दल माझ्यावर काहीतरी घेणदेण करून व पडद्याचे संबंध करून खोटे FIR दाखल केले 354. त्यामुळे मी खामगाव कोर्टातून अँटीसिपेटरी बेल आणली. त्या बेलानुसार मला कोर्टावरून हाजरी लागलेली होती. तर हाजरीसाठी मी पिंपळगाव राजा येथे जात असताना मी तिथे 2 महिने हाजरी दिली. हाजरी दिल्यानंतर दिनांक 2/9 2/9/2024 रोजी हाजरीसाठी गेलो होतो शनिवारच्या दिवशी. दर शनिवारचे शनिवार हाजरी लागलेली होती. तो मला गैरअर्जीदार कैकशा पैकर एहतेशाम खान, शोएब खान, बशीर खान व त्यांचे तीन इतर असे पाच लोकांना सरकारी दवाखाना पिंपळगाव राजा इथे माझी गाडी अलोळली और मला माझ्या गळ्याला चाकू मारला, हत्या करण्याची प्रयत्न केली आणि माझ्या हातातला चांदीचा कडा विसकून शिवून घेऊन गेले आणि त्यानंतर माझ्या डोळ्यात मिरच्याचा भुकटा मारला. तरी मी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देत देत असताना पोलीस निरीक्षक किशोरजी बडवे यांनी मला खामगाव इथे मेडिकलसाठी पाठवले होते. मग खामगाव सरकारी दवाखान्यात माझ्या 6 वाजता मेडिकल झाला. ते मेडिकल झाल्यानंतर मी पिंपळगाव पोलीस स्टेशनला आलो, पिंपळगाव राजा पोलीस स्टेशनला आलो. त्यानंतर तिथे गैरअर्जीदार कैकशा पैकर व शोएब खान व त्यांचे तीन इतर हे सध्या पोलीस स्टेशनमध्ये 6:30 वाजता आले आणि तिथे माझी गाडी वळून पोलीस आल्यासमोर मला मारहाण केली. तरीही पोलीसवाल्यांना काही सांगितलं नाही. तिथे जनता पब्लिक जमा झाली असल्याने पब्लिकनं सांगितले की याच्या मुलीनं याच्या हातात चक्कू आणून दिला. तर ते म्हणे, मुकेशजी गुज्जर म्हणे, मारू द्या म्हणे, मरू द्या म्हणे, काय होत नाही म्हणे.
असं ठाणेदार म्हणले?
असे ठाणेदार म्हटले. आणि ते किशोर बडवे सेकंड ठाणेदार हे मला म्हटले म्हणे, तू हिंदू बनून जाय, मी गडचिरोलीवरून आलेलो आहे म्हणे, दहशतवादी एरियातून, तू मला काय असा वसा समजतो का म्हणे.
कोण म्हटले तुम्हाला? कोणी म्हटले असे?
मला किशोरजी बडवे आणि मुकेशजी गुज्जर.
हे दोन्ही म्हटले तुम्हाला असं?
दोन्ही म्हटले आणि मला म्हणे, ते बाई तुझ्यावर 376 दाखल करत आहे.
तुम्हाला काय म्हणे, तुम्ही हिंदू बनून जा म्हणे?
हिंदू बनून जा म्हणे. तो मला माझं असं म्हणणं आहे सर, का कोणत्या आतंकात असं कोणत्या GR आलेला आहे का कोणीही अधिकारी दबावा व प्रेशर टाकून कोणाच्या समाजामध्ये समाज चेंज करू शकते? याची तातडीनं पोलीस अधीक्षक साहेबांना
तुम्ही ह्याच प्रकरणामुळे इथं आत्मदहन करायला आलते का?
या प्रकरणामुळे मग इथे SP कार्यालयासमोर 2 वाजताच्या दरम्यान आत्मदान करण्यासाठी आलेलो होतो.
मग त्यानंतर काय झालं?
त्यानंतर इथे पोलीसवाले आले. त्या पोलीसवाल्यांना मला धरलं, म्हणे असा नको करा तुम्ही, आमचा तुमचा काय मसला आहे मी हल करून देतो. त्यानंतर मला घेऊन गेले पोलीस स्टेशनात, मला बसवला आणि माझ्या मेडिकलसुद्धा केला आणि त्यानंतर मला नोटीस दिली का असं नाही करायला पाहिजे. त्यासाठी मला आणि मला सांगितलं का आम्ही तुमचा FIR घेतो. पिंपळगाव राजाचे API police निरीक्षक मुकेशजी गुजर यांनासुद्धा ठाकरे साहेबांना कॉल केला. ते कॉलवर सांगितलं तर ठाकरे साहेब मला सांगे, तुम्ही म्हणे ते तिथे जा पोलीस स्टेशनला पिंपळगाव राजामध्ये, तुमची कशी FIR घेत नाही, त्यानंतर मला कॉल करा. यासाठी आज मी मलकापूर शहर इथे साहेबाच्या सांगण्यावर चाललो. याच्यापुढे कधी काही झाला माझ्या जीवाचा व माझे कोणते मित्र या माझे भाऊ, तर याचे जबाबदार मुकेशजी गुज्जर, किशोरजी वळवे आणि पोलीस तपास अधिकारी धीरज कुमार देशमुख हे सुद्धा राहणार आहे. आणि एवढंच सांगून मी आपले दोन शब्द संपत आहे. जय हिंद, जय संविधान.
तुम्हाला असं खरं म्हणणं गेलं की त्यांनी म्हटले का तुम्हाला असे की तुम्ही धर्म चेंज करा म्हणून?
खरं खरं म्हटलं सर. सर, मी एक संविधानाचा पालनपोष करणारा माणूस आहे आणि कायद्याचा पालनपोष करणारा माणूस आहे. मी कोणाला असे खोटे आरोप लावू शकत नाही.
काय सांगणार तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांना असं झालं तर?
वरिष्ठ अधिकाऱ्यांना
एवढा मोठा त्यांनी बोलले म्हणून.
वरिष्ठ अधिकाऱ्यांना मला आश्वासन दिला आणि सांगितलं का ठीक आहे म्हणे, आम्ही कारवाई करतो. दिनांक
यांना या अधिकाऱ्यांवर कारवाई होईल का अशा अधिकाऱ्यांवर?
हा, सांगितलं मला, आश्वासन दिलं आणि त्यानंतर आपले ठाकरे साहेबांना आपले अप्पर पोलीस अधीक्षक खरात साहेब खामगाव यांना सुद्धा कॉल केला, तर खरात साहेबांना सुद्धा सांगितलं का आम्ही त्याची कारवाई करत आहे, मी कॉल करतो. आणि मी स्वतः खरात साहेबाला 9-12 तारखेला भेटायसाठी गेलो होतो, 12/9ला. जर जर सर कारवाई नाही झाली तर डबल मी आत्महत्या करणार आहे आणि आता इथे नाही करणार, मुख्य आपले पोलीस गृहमंत्री यांच्या कार्यालयासमोर मुंबई आझाद मैदान इथे करणार आहे.